पवार हो <tutui> <तले लगा। tut soup> काल पंतप्रधान तिसऱ्यांदा झाल्यानंतर पहिल्यांदाच ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले होते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले असताना महत्वाच्या विकास कामांची त्यांनी भूमिपूजन आणि उद्घाटन केली जवळपास हजार कोटीची कामं होती त्याच्यानंतर इतर पण काही महत्वाचे त्याचं उद्घाटन मुख्य पंतप्रधान महोदय लग्नाला पण भेट देणार होते वधू शुभ लग्ना शुभाशीर्वाद देण्याच्या करता असे त्यांचे तीन चार कार्यक्रम होते हे सगळे कार्यक्रम करून रात्री अकरा साडे अकरा ला पंतप्रधान हे परत दिल्लीला गेलेत कालचे कार्यक्रम चांगले झाले पंतप्रधानांनी काल हेही सांगितलं की बाबा इन्फ्रास्ट्रक्चरच्या करता मी संपूर्ण देशामध्ये मदत करतोच आहे महाराष्ट्राला पण मदत करीन परंतु जशी देशाची आर्थिक राजधानी म्हणून आपल्या मुंबईची ओळख आहे तशी जगाची आर्थिक राजधानी करण्याच्या बद्दलचा एक सुतो वाच त्यांनी सकारात्मक त्या ठिकाणी केला आणि नेहमीच त्यांचं विजन हे आपला देश हा जागतिक पातळीवर सातत्याने वरच्या क्रमांकावर राहायला पाहिजे इथं सगळ्या सुविधा नागरिकांना मिळाल्या पाहिजे अशाच प्रकारच्या असतात आम्हाला तिघांना त्यांनी हे पण विचारलं तुम्ही काय योजना जाहीर केलेल्या आहेत अधिवेशनामध्ये बरेच त्याच्याबद्दल ऐकायला मिळतं तर आम्ही ह्या योजना देत असताना मला आपल्यामार्फत महाराष्ट्राला सांगायचंय गरीब माणूस गरीब व्यक्ती गरीब महिला आणि शेतकरी आणि विकास ह्या गोष्टी डोळ्यासमोर युवा वर्ग या सगळ्या योजना आम्ही दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल विस्तृतपणे मी आजच्या भाषणामध्ये बाबतीमध्ये सांगेन परंतु अडीच लाखाच्या मध्ये उत्पन्न असणारा वर्ग सर्व जाती धर्मामध्ये त्याच्यामध्ये जा सगळ्या गरीब वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारने केलेला आहे आणि या अर्थसंकल्प सादर करत असताना खूप महत्वाच्या शेतकऱ्यांच्या करता माफीच्या बद्दलचा घेतलेला निर्णय युवा पिढीच्या करता दहा हजार कोटी रुपयाचा स्टायफंड देण्याचा दहा लाख विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेण्याचा घेतलेला निर्णय तीन गॅस सिलेंडर मुफ्त वर्षाला देण्याचा गरीब महिलांना मध्यवर्गीय महिलांना घेतलेला निर्णय मुलींना विशेषतः शिक्षणाच्या करता अनेकदा आई वडील बाबा आपल्याला हे परवडत नाही आपण गरीब आहोत आणि म्हणून त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागायचंय त्याकरता आपल्या सगळ्या समाजातल्या मुलींना शिकता यावं आणि त्यांना कुठेही आर्थिक अडचण येऊ नये म्हणून घेतलेला निर्णय अशा अनेक महत्वाचे निर्णय अशा खूप काही महत्वाचे निर्णय आणि पंधराशे रुपये बहीण तिच्याकरता करता घेतलेला निर्णय अनेक महत्वाचे निर्णय घेतलेले पण त्याच्यात विस्तृतपणे मी दुपारच्या सभेत सांगितलं बरोबर बरोबर आहे संख्या इतकी मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या नोंद करण्याच्या करता फॉर्म भरायचा आहे त्यांनी मागणी करायची तो फॉर्म जो काही दिलेला आहे तो फॉर्म त्यांनी दिल्यानंतर तो अपलोड करायचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत कारण देताना ज्यामध्ये एवढे मोठे निर्णय घेताना कुठंही सगळ्या गोष्टी डीबीटी मधनं जाणार कुणाच्या हातात डायरेक्ट बाबा पाठवायचं असं नाही जी भगिनी असेल जी मुलगी शिक्षण घेतीये जो आमचा शेतकरी आहे किंवा त्यांची मुलं आहेत त्या सगळ्यांना वीज माफी आहे तर तिथं तर प्रश्नच नाही कारण त्यांनी साडेसात पर्यंत वीज बिल भरायचंच नाही आणि बाकीच्या बाबतीमध्ये जे आहे म्हणजे विशेषतः ते डीबीटी मध्ये जाणार आहे करता साधारण सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे खरोखरीच जो लाभार्थी आहे त्या लाभार्थीला माझ्या बहिणीला मिळालं पाहिजे आमच्या मुलीला मिळालं पाहिजे आमच्या मातेला मिळालं पाहिजे आणि ते एकवीस ला ते पासष्ट वयोगटातली व्यक्ती असली पाहिजे उत्पन्न मात्र अडीच लाखाच्या आतलं असं म्हणाले की आता जे मुख्यमंत्री म्हणाले त्याचा पूर्ण मला कशाला प्रश्न विचारतात मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं महायुतीचा निर्धार म्हणूनच ना आणि मी महायुतीतलाच घटक आहे ना असले प्रश्न